वर जी माहिती दिलेली आहे संपूर्ण माहिती आपण ऑफिशियली वेबसाईटवरती जाऊन या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे मनामध्ये कोणताही संदेह न ठेवता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि कसं या ठिकाणी तुम्हाला फॉर्म चेक करायचं आहे ते सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला लिंकवरती जाऊन या ठिकाणी दाखवणार आहे. त्यामुळे बिलकुल स्किप करू नका. आणि अजूनही फॉर्म भरायला भरपूर या ठिकाणी जागा आहेत मित्रांनो, त्याचे डेट आहे, त्यामुळं लास्ट डेट संपण्याच्या अगोदर तुम्ही फॉर्म भरले नसतील तर फॉर्म भरून घ्या. कोणकोणते फॉर्म भरायला सुरुवात आहे डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्यांचे डिटेलमध्ये लिंक दिलेले आहे, व्हिडिओ दिलेले आहे, तर ते पण तुम्ही एकदा पाहून घ्या. सध्या तुम्ही 4 फॉर्म भरू शकता, तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण दिली, व्हिडिओ पण दिलेला आहे, तर एकदा सविस्तर वेळात वेळ काढून पाहून घ्या. लास्ट डेट संपत आलेल्या आहेत. आणि ऑलरेडी आपण फॉर्म भरले असतील तर आता जोरदार तयारी लागायची आहे, कारण न्यूजमध्ये आलेलं आहे मित्रांनो की परीक्षा कधी होणार आहे त्याच्याबद्दल सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे शेवटच्या दिवसामध्ये बिलकुल भरकटू नका, कारण अभ्यास आयुष्यभर जर करत राहिला तर मित्रांनो संपणार नाही. ही अभ्यासाची या ठिकाणी मित्रांनो वास्तुस्थिती आहे. त्यामुळे आपण जर या ठिकाणी बघितलं तर मागील ॲनालिसिस करून, मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून कोणत्या घटकावर कसे प्रश्न विचारलेले आहेत तर ते जर केलं तर मित्रांनो तुमचा यशाचा मार्ग खूप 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 सोपा होऊन जातो. आणि तेच तुम्हाला मी तुम्हाला मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता सर्व टॉपिक या ठिकाणी कसं कोणत्या प्रश्न कोणत्या परीक्षेला कोणत्या शिफ्टला कसा विचारलाय काय सर्व या ठिकाणी तुम्हाला दिलं जातं फक्त 299मध्ये. सर्व घटकाचे मित्रांनो तुम्हाला नोट्स PDF स्वरूपामध्ये दिल्या जातात, लाईव्ह क्लास आहेत, लाईव्ह नाही पाहू शकला, रेकॉर्डेड क्लास आहेत आणि शेकडो टेस्ट आता मित्रांनो आपण द्यायला तुम्हाला सुरुवात केलेली आहे याच फीमध्ये फक्त 299मध्ये. लवकरच ही फी 1999 होणार आहे, परंतु बरेच विद्यार्थी अजूनही राहिलेले आहेत ते ज्यांना इच्छुक आहेत परंतु काही कारणामुळे ते राहिलेले आहेत, तर फक्त त्यांच्यासाठी मित्रांनो आता हे ठेवलेलं आहे. त्यामुळं तुम्ही अजूनही जॉईन झाला नसेल तर नक्की मित्रांनो केवळ 299मध्ये घ्यायचं आहे. 7248930176 या नंबरला 299 फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवलं की सगळं तुम्हाला दिलं जातं. 1 वर्ष VALIDITY आहे. पेड व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड केलं जातं, तिथं सर्व अपडेट पण तुम्हाला भेटतात, लाईव्ह क्लासमध्ये पण अपडेट भेटतात. त्यामुळं कोणतीही या ठिकाणी अपडेट मिस करायची नसेल आणि टू the point जर आपल्याला या ठिकाणी सटीक अभ्यास करायचा असेल मित्रांनो न भरकटता, तर नक्की नक्की 299च्या बॅचला तुम्ही जॉईन व्हा. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक्स्ट्रा काहीही करायची गरज पडणार नाही, एवढं सारं कंटेंट यामध्ये दिलेलं आहे. ॲक्सेप्टेड रिजेक्टेड कोणकोणत्या पदासाठी आलेलं आहे आणि कसं चेक करायचं ते पण बघूया. अगोदर आपण त्यांनी जी या ठिकाणी नोटीस दिलेली आहे ती आपण पाहू मित्रांनो, आणि त्यानंतर मग त्या लिंकवरती जाऊन कसं चेक करायचं ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी 30/9/2024ची ही जी अपडेट आहे याच्यावरती जर आपण क्लिक केलं तर तुम्हाला या ठिकाणी दिसून येत आहे. समजा इंग्लिशमधून आपण वाचू, कारण आपल्याला या ठिकाणी इंग्लिशमधून पटकन हिंदीपेक्षा समजू शकतं. या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी स्पष्टपणे दिलेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांनी मित्रांनो RPF, okay, railway protection force असं प्रत्येक जाहिरातीचं येणार आहे. आता सध्या फक्त कशाचं आलेलं आहे, RPFचं आलेलं आहे, तर त्याच्याबद्दल बघूया. बाकी जसं NTPCचं येईल, आता NTPCचे फॉर्म भरायला सुरुवात आहे, त्यामुळे लगेच तर येणार नाही, एक एक प्रोसेस ते या ठिकाणी पार पडत आहेत. मग आता इथं जर बघितलं RPFमध्ये पण या ठिकाणी कॉन्स्टेबलचं नाही आलेलं, RPFचे दोन जाहिराती आल्या होत्या, तर त्या RPFच्या फक्त या ठिकाणी सब इन्स्पेक्टरचं आलेलं आहे की बाबा तुमचं प्रोव्हिजनली ॲक्सेप्ट झालेलं आहे का, प्रोव्हिजनली तुमचं या ठिकाणी कंडिशनली ॲक्सेप्टेड झालेलं आहे का रिजेक्टेड, तीन असतात. प्रोव्हिजनली ॲक्सेप्टेड म्हणजे तुम्हाला काय ताण घ्यायची गरजच नाही, तुमचं हॉल तिकीट येणारच आहे. जसं या ठिकाणी एक्झामची डेट वगैरे डिक्लेअर होईल त्याच्या अगोदर 7-8 दिवस अगोदर हॉल तिकीट येणारच, त्यात काही प्रॉब्लेम नाही. कंडिशनल ॲक्सेप्टेड म्हणजे या ठिकाणी तुम्हाला त्यानंतर पुन्हा काहीतरी या ठिकाणी जर बदल वगैरे करायचे असेल तर करू शकता. आणि रिजेक्टेड म्हटल्यावरती तुम्ही काहीच करू शकत नाही. ओके, तुम्ही रिजेक्ट झाला म्हणजे झाला. नंतर मग नेक्स्ट ज्यावेळेस भरती येईल किंवा आता सध्याच्या बाकी चालू आहेत, आता सध्या NTPCचे चालू आहेत. ओके, त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं NTPC graduate, NTPC under graduate, okay, technician, तर त्याला तुम्ही भरू शकता. सध्या त्याचे फॉर्म भरायला चालू आहेत. RPFचा आता काही करू शकत नाही, ॲक्सेप्ट झाला असेल तर बिंदास तुम्ही अभ्यासाला चालू करायचं आहे. मग आता हे कसं कळणार बाबा? ओके, आणि जे विद्यार्थी यांनी असं पण सांगितलं की SMS आणि ईमेल हे सुद्धा कॅन्डिडेटला त्यांच्या रजिस्टर मोबाईल नंबर आणि ईमेल IDवरती काय केले जातील, पाठवले जातील. त्यामुळं जरी तुम्ही आता मी तुम्हाला लिंकद्वारे कसं चेक करायचं ते सांगणारच आहे, परत जरी तुम्हाला चेक करायचं नसेल तरी पण तुम्हाला SMS आणि ईमेलसुद्धा पाठवला जाईल असं यांनी सांगितलेलं आहे. Will be म्हटलं आहे, त्यामुळं लगेच पाठवला का नाही चेक करायची काही गरज नाही. Will be मग ते नंतर पाठवतील, पण नंतर जेव्हा पाठवतील त्यावेळेस पाठवतील. आता आपण बघूया की नेमकं या ठिकाणी चेक कसं करायचं. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी एक तुम्हाला लिंक देतोय, त्या लिंकवरती सिंपल क्लिक करा मित्रांनो, rrbapply.gov.in. त्याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लायचा ऑप्शन दिसेल. ओके, लाल अक्षरामध्ये काय दिसेल, ॲप्लायचा ऑप्शन दिसेल. तर त्या ॲप्लायच्या ऑप्शनवरती काय करा, क्लिक करा. क्लिक केल्यानंतर ऑलरेडी आता तुम्ही फॉर्म भरलेला आहे, त्यामुळे तुमचं ऑलरेडी काय असणार आहे, अकाउंट तर असणार आहे. मग ऑलरेडी अकाउंटवरती या ठिकाणी क्लिक करा. ठीक आहे, मग त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा या ठिकाणी मोबाईल नंबर, ईमेल ID टाका, त्यानंतर पासवर्ड टाका, त्यानंतर हा जो काय या ठिकाणी कॅप्चा आहे तो कॅप्चा टाका आणि त्यानंतर तुम्ही काय करा, ह्या लॉग इनवरती या ठिकाणी काय करायचं, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीची विंडो दिसून येईल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जनरल इन्स्ट्रक्शन, ऑनलाईन ॲप्लिकेशन आणि ॲप्लिकेशन हिस्ट्री. तर आपण काय करायचं आहे, ॲप्लिकेशन हिस्ट्रीवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. मग या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल की तुम्ही कोणकोणत्या पदासाठी या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत. मग सब इन्स्पेक्टरचं या ठिकाणी फक्त ॲप्लिकेशन स्टेटस सध्या एकाच याचं काय झालेलं आहे या 2024 मधलं सध्या तरी याचंच या ठिकाणी ॲक्टिवेट झालेलं आहे की बाबा ॲक्सेप्ट केलेलं आहे का, तर आहे केलेलं. ठीक आहे, या ठिकाणी ॲक्सेप्ट केलेलं आहे का, तर केलेलं आहे. पेमेंट वगैरे स्टेटस तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर अशा पद्धतीने तुम्ही याचं तुम्ही काय करू शकता, ॲप्लिकेशन स्टेटस सध्या RPF SIचं फक्त या ठिकाणी आलेलं आहे ते चेक करू शकता मित्रांनो. आणि या ठिकाणी तुम्हाला काही जरी तांत्रिक याबाबत अडचणी असतील, तुम्हाला वाटलं की मला कॉन्टॅक्ट करायचं, तर कोणालाही कॉन्टॅक्ट त्रयस्थ व्यक्तीला न करण्यापेक्षा डायरेक्ट ऑफिशियली त्यांच्या या ठिकाणी जो हेल्पलाईन नंबर दिलेला आहे रेल्वेचा, तर त्या लोकांना तुम्ही बिंदास याला काय करू शकता, 10 ते 5, ओके, ऑफिशियल टायमिंगमध्ये 10 ते 5 या वेळेमध्ये तुम्ही त्यांना कॉल करून विचारू शकता की ज्या पण काय तुमच्या क्युरी असतील किंवा असं का झालं तसं का झालं, काही पण विचारायचं असेल तर या नंबरला कॉल करा असं त्यांनी सांगितलेलं आहे, हेल्पडेस्क नंबर. तर याचा स्क्रीनशॉट काढून किंवा हे टेलिग्रामवरती पण मी PDF टाकतोय, तिथून तुम्ही पाहू शकता.
तर आता बरेच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत, जे राहिले असतील डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, NTPC वगैरे ज्या चालू आहेत, 4-5 फॉर्म चालू आहेत तर ते भरून घ्या. ठीक आहे, कारण वेळ निघून गेल्यावरती पश्चाताप करण्यात काही अर्थ नाही, भरून घ्या. आता ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरलेले आहेत कोणते, तर महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी रेल्वे सुरक्षा बल, त्याला RPF म्हणतो, 10वीवरून ही भरती आलेली होती. ओके, मी वारंवार तुम्हाला सांगितलेलं पण होतं. आणि लोको पायलट, तर ह्याची भरती कधी होणार, तर इथं जर आपण बघितलं तर याच वर्षाच्या अंतमध्ये म्हणजे शेवटी काय होणार आहे मित्रांनो, याची भरती होणार आहे. आणि कधी होणार आहे, तर इथं जर आपण या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी दिलेलं आहे की ये परीक्षा नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये आयोजित हो सकती है. ओके, आणि कोण घेणार या एजन्सीचं पण यांनी चयन केलेलं आहे, म्हणजे सिलेक्ट केली. पण आता इथं तर काही दिलं नाही ते एजन्सी, परंतु 99% मला तर वाटतं या ठिकाणी TCS, कारण स्टाफ सिलेक्शनचे असतील, कारण बाकीच्या सर्व परीक्षा TCS घेत असतं. ओके, TCSला प्राधान्य दिलं जातं, कारण पारदर्शकता TCSमध्ये बाकी सर्वांपेक्षा या ठिकाणी जास्त असतो, हे आपल्याला तर माहितीच आहे. रेल्वे त्यांचं त्यांचं काम करत आहे मित्रांनो, इंटरनल सर्व त्यांचं या ठिकाणी प्रोसेस चालू आहे, ते अपडेट मी तुम्हाला देत आहे. आता आपलं आपलं या ठिकाणी काम चालू राहू द्या. जसं हॉल तिकीट येईल, कोणतीही या ठिकाणी धांदली झाली नाही पाहिजे, कोणती गडबड नाही झाली पाहिजे, त्यामुळे आतापासून या ठिकाणी तयारीमध्ये राहा. कोणताही न भरकटता जर तयारी करायची असेल मागील ॲनालिसिस करून 10 वर्षाचं, तर नक्की मित्रांनो या बॅचमध्ये जॉईन व्हा. फक्त 299मध्ये live class, recorded class, notes, online test हे सगळं तुम्हाला एकाच ठिकाणी सर्व भेटते, कुठेही धावपळ करायची गरज नाही. तर जे विद्यार्थी अजूनही राहिले असतील त्यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचवा. ओके, तुम्ही जर ऑलरेडी जॉईन असाल तर बाकी विद्यार्थ्यांपर्यंत या ठिकाणी शेअर करा मित्रांनो, पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही या महाराष्ट्रामध्ये एवढ्या कमी फीमध्ये एवढं क्वालिटी एज्युकेशनची भेटत आहे, तर यामध्ये सामील व्हायचा मौका भेटेल वेळ संपण्या अगोदर. अधिक माहितीसाठी याच नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता, किंवा माहिती समजली असेल तर डायरेक्ट 299 72 48 93 0176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जाईल. धन्यवाद.